आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
आज सांगोला शहरातील नागरिकांच्या तक्रारी अशा आहेत की रस्त्यासंदर्भात बऱ्यापैकी बऱ्या ठिकाणी रस्ते उखडलेत. नगरपालिकेच्या या संदर्भात काय भूमिका असणार आहे?
सांगोलेकरांना सर्वप्रथम नमस्कार. आज डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या माध्यमाने आपल्या सांगोलेकरांशी इथं मी संपर्क करत आहे आणि संवाद साधत आहे. प्रामुख्याने एक मुद्दा नेहमी चर्चेत येत आहे सध्या तरी की भुयारी गटार योजनेमध्ये रस्त्यांची खूप दुर्दशा झालेली आहे आणि सामान्य नागरिकांना शहरामध्ये चालण्यास आणि इकडनं तिकडं दळणवळण करण्यास खूप अडचणी निर्माण होत आहेत. तर सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की सांगोला नगर परिषदेने मागील वर्षी भुयारी गटार योजनेचे काम सुरू केले होते आणि त्यामध्ये साधारणपणे 91 किलोमीटरची लाईन टाकणं अपेक्षित होतं. तर त्यापैकी जवळजवळ आज रोजी 68 किलोमीटरची लाईन जवळजवळ टाकून झालेली आहे. तर या ज्या संकलन नलिका ज्या आपण पूर्ण शहरामध्ये टाकलेल्या आहेत, तर त्यामध्ये कालांतराने नंतर आपल्याला त्याचं रिस्टोरेशन करावं लागतं आणि रिस्टोरेशनच्या प्रक्रियेमध्ये रस्ता पूर्ववत करत असताना जो रस्ता ज्या पद्धतीचा होता सुरुवातीला, तर त्या पद्धतीचा तो नंतर रिस्टोअर केला जात असतो. म्हणजे खडीकरणाचा रस्ता असेल तर खडीकरण, डांबरीकरणाचा रस्ता असेल तर डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता असेल तर कॉन्क्रिटीकरण. परंतु जे काही आपले निकष आहेत त्यामध्ये साधारणपणे एक पावसाळा जाणं अपेक्षित आहे आणि जेणेकरून ते रस्त्याची सेटलमेंट होत असते. म्हणजे जी काही ट्रेंच आपण खाणतो आणि जी पाईपलाईन टाकतो आणि जे मुरमाची बॅकफिलिंग करतो, तर त्यानंतर ते रस्ता परत खाली काही कालांतराने ते परत नाली तयार होते आणि त्याच्यामुळे ते गाड्या पडण्याचं प्रमाण होतं आणि परत त्या रिस्टोरेशनमध्ये पुन्हा डबल रिस्टोरेशन करता येत नाही. तर त्याच्यामुळे रिस्टोरेशनचं जे काही आयटम आहे तर त्या आपण त्यातले जे महत्त्वाचे जे वरचे जे लेयर्स आहेत, म्हणजे MPMचा असेल, लिक्विड सिलकोटचा असेल, कार्पेटचा असेल, तर ह्या तिन्ही लेअर मागं ठेवलेल्या आहेत. जाणीवपूर्वक मागं ठेवण्याचं कारण हे आहे की ते पूर्ण मुरुम खाली बसला गेला पाहिजे आणि ते मुरुम पूर्ण खाली बसल्यानंतर डांबरीकरणाचे आयटम केल्यानंतर ते खूप काळ टिकतील असे रस्ते नाही का होतील, ह्या हिशोबाने आपण नाही का ते 3 वरचे लेअर मागे ठेवलेले आहेत. ते आपण ठेकेदाराकडनं करणारच आहोत, परंतु आपण ते पूर्ण मुरुम खाली बसावा ह्या उद्देशाने एक पावसाळा जाण्याचा आपण वाट पाहत आहोत. परंतु तरी पण आज रोजी नागरिकांना दळणवळणाचे जे त्रास होत आहे, तर त्यासाठी आम्ही जिथे जिथे मागणी होत आहे, जिथे जिथे तक्रार येत आहेत, जिथे जिथे निवेदन प्राप्त होत आहेत, तर त्या सगळ्या शहरातील गावठाण भाग असेल किंवा उपनगरातील भाग असेल तर तिथे लगेचच आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही तिथं मुरुम वगैरे फिलिंग करून रोलर फिरून प्रेसिंग वगैरे करून करत आहोत. आपल्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की बुवा या प्रक्रियेला थोडीशी गती देऊन लवकरात लवकर नागरिकांचे तक्रारी निवारण होतील आणि किमान मुरुम वगैरे टाकून ते रस्ते परत पूर्ववत करण्याचे नगरपालिकेचं मानस आहे.
साधारणतः किती कालावधी लागेल या सगळ्या?
रिस्टोरेशनचं जे आहे, जे मी आपल्याला सांगितलं की जे सगळ्यात वरची लेअरचं जे आपल्याला करायचं आहे, तर त्याला साधारण आम्ही दिवाळीनंतर करणार आहोत ते, कारण की पावसाळ्यात तसं पण डांबरीकरणाची कामं आपण करत नाहीत आणि ते केली तर ते डांबरीकरणाचं काम टिकणार पण नाही.
टिकणार.
नंतर परत त्यावर सुद्धा तक्रारी येतील की नगरपालिकेने केलं आणि 3 महिन्यातच ते डांबरी रस्ते उखडून गेले. तर त्याच्यामुळं जे जे काही नगरपालिका काम करत आहे तर त्याला जास्तीत जास्त कालावधी टिकावा या उद्देशाने सध्या डांबरीकरणाचे तर कामं आम्ही आता सध्या करत नाही आहोत. परंतु मुरुम जे टाकतोय तर ते शक्यतो हार्ड मुरुम आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतोय, कारण की मातीयुक्त मुरुम जर टाकला तर त्याचा परत वरनं पाऊस पडल्यानंतर कितीही जरी मुरुम हार्डावर टाकला तरी त्याचा परत पाण्याने माती होऊन जाते आणि मग गाड्या घसरण्याचं, वाहनं दुचाकी घसरण्याचे वगैरे सुद्धा तक्रारी येत आहेत. तर त्याच्यामुळं GSB material किंवा असं जे मटेरियल आहे की जे वर पडणाऱ्या पावसामध्ये सुद्धा जे टिकेल, तर अशा पद्धतीने आम्ही रिस्टोरेशनचा पर्याय शोधलेला आहे. आम्ही त्याच्याने लोकांना ह्या पावसाळ्यामध्ये तरी किमान त्यांना जाण्या येण्यास अडचण येऊ नये असं नियोजन करत आहोत. आपण आताच बघितलं असेल की भोपळे रोडला सुद्धा खूप लोकांना जाण्या येण्याची आपदा निर्माण झाली होती.
होय, अपघात.
तर भोपळे रोड असेल, स्टेशन रोड असेल, महात्मा फुले चौकापासून तर नेहरू चौकापर्यंत आम्ही WBM आणि BBMचे कामं केलेली आहेत. तर त्याच्यामुळं जिथं खूपच अडचण आहे आणि लोक जाऊच शकत नाहीत किंवा मध्यवर्ती बाजारपेठाचा भाग आहे तर तिथं आम्हाला नाईलाज असतो, तिथं डांबरीकरणाची 1-2 लेअर घ्यावं लागली. परंतु जे कॉलनी एरिया आहेत, वासुद रोडकडचे भाग असेल, मैत्री कॉलनी किंवा मग कर्मवीर नगर वगैरे जो भाग आहे, सदानंद नगर वगैरे, तर ते भाग मात्र आम्ही आता मागं ठेवलेला आहे. आम्ही लोकांचं तिथं फुटफॉल किती आहे, म्हणजे लोकांचे वर्दळ किती आहे, तर त्यानुसार ते निर्णय घेत आहे. ह्या 2025च्या वर्षामधला पावसाळा सांगोलेकरांना अवघड जात आहे, परंतु याच्यातून आपण एक म्हणू शकतो की भुयारी गटाराचं त्यासोबतच गॅसची पाईपलाईन टाकण्याचं हे दोन्ही कामं एकदाच झालेली आहेत. म्हणजे आपण रस्ते कधी खाणतो की पाण्याची पाईपलाईन असेल त्यावेळेस खाणतो, भुयारी गटाराची पाईपलाईन टाकायची असेल त्यावेळेस खाणतो आणि गॅस पाईपलाईन टाकायची असेल त्यावेळेस खाणतो. ऑप्टिकल फायबरची तर सध्या आता काही गरज पडत नाही, कारण की आता वायफाय वगैरे आणि हवेतील सिग्नल्स असल्यामुळं सध्या ऑप्टिकल फायबरचे शहरांमध्ये काही कुठं कामं चालू नाही आहेत. तर हे तिन्ही ज्या लाईन्स आहेत त्या टाकून झालेल्या आहेत. म्हणजे भविष्यात आपल्याला रस्ते विकास प्रकल्पातून शासनाकडनं जो निधी येणार आहे आणि कायमस्वरूपी आपण जे रिस्टोरेशन करणार आहेत तर त्याच्यामुळं कालांतराने तेच रस्ते खोदले जातात आणि तेच रस्ते परत केले जात आहेत, अशी तरी अवस्था आपल्या नगरपालिका हद्दीमध्ये येणार नाही. लवकरात लवकर रिस्टोरेशनची कामं भुयारी गटार योजनेअंतर्गत आणि सोबतच रस्ते विकास प्रकल्प जो की आता आपल्या DPR स्तरावर आहे, तर ते सुद्धा आपण लवकरात लवकर शासनाकडनं मंजूर करून घेत आहोत.
सांगोळ
रेल्वे पुलाच्या खाली जे पाणी साचतंय त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मिरज रोडला जो रेल्वे बोगदा आहे तिथं वारंवार पाणी साठून अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे.
मिरज रोडला
त्यावरती काहीच कारवाई करताना दिसत नाही कोण, नगरपालिका आणि रेल्वे प्रशासन बी.
नगरपालिका.
ते जो रेल्वेचा जो भुयारी गटार जो भुयारी मार्ग जो आहे, मिरज रोडचा जो रेल्वे पूल आहे, तर ते रेल्वे अंडरब्रिजमध्ये नेहमी पाणी साठायचं तक्रार येत असतात. वास्तविक सध्या ते जे हाईट गेज जे आहेत दोन्ही बाजूने बसवलेले, म्हणजे एक फुले चौकाकडचा हाईट गेज वासूद चौकाकडचा आणि एक मिरजेकडचा जो हाईट गेज आहे, तर त्याच्या आतमध्ये येणाऱ्या जे आहे तो रेल्वेची प्रॉपर्टी आहे. रेल्वे ते काम करते आणि रेल्वे त्याचं मेंटेनन्स करते. आम्ही मागे एक संयुक्त पाहणी देखील केली होती, कारण की नगरपालिका हद्दीमधील गोष्ट असल्यामुळं आम्हाला पूर्णपणे त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालत नाही. तर त्याच्यामुळं आम्ही किमान नगरपालिकेने दर बुधवारी त्या रेल्वे अंडरब्रिजचं नगरपालिकेचे कर्मचारी लावून, त्यात अग्निशमनचे कर्मचारी असतील, सफाई कामगार असतील, तर आम्ही त्याची दोन्ही बाजूची नाही सफाई करतोय, त्याचं पूर्ण तिथं चिखल वगैरे काढतोय. तुम्ही पाहिलं असेल जाता येता की ते चिखलचं निचरा होऊ देतो आम्ही, 24 तासाला ठेवतोय, कारण की ओला कचरा ओला चिखला उचलणं शक्य नाही होत कर्मचाऱ्यांना. त्याच्यामुळं त्याचा निचरा झाल्यानंतर ते चिखला परत उचलून आम्ही आमच्या डम्पिंग साईटला जाऊ देत आहे. तर वास्तविक हे नगरपालिकेची प्राथमिक जबाबदारी नसताना सुद्धा नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्याचं जितकं स्वच्छता ठेवता येईल तेवढं ठेवतोय. परंतु झालंय काय की ते अंडरब्रिज जे आहे तर ते त्याच्या पलीकडं आपल्या माळवाडीकडं एक तळ आहे, तर त्या तळ्याची जी खालची लेवल आहे त्याला म्हणजे लो लेवल म्हणतो आम्ही, तर ते लो लेवलच्या पण खाली हे बोगदा गेल्यामुळं ज्या ज्यावेळेस पाणी साचतंय आणि तलावामध्ये पाण्याची लेवल वाढली का ह्या बोगद्यामध्ये पाणी येत आहे. नैसर्गिक पाण्याचा जो झरा आहे तर त्या पद्धतीने ते पाणी निघतंय. आम्हाला ज्यावेळेस रेल्वे प्रशासनाकडनं सूचना आल्या होत्या की हे गटारीचं पाणी असेल, तर त्यावेळेस आम्ही काय केलं की शिवाजीनगरकडची जी गटार आहे, आपलं ते मंदिर आहे, चिन्नादेवी मंदिर, तर त्या मंदिराच्या पासून आम्ही ते गटार पूर्ण RCCची केली, 9 इंची गटार केली. वास्तविक एवढी जाड गटार आम्ही शक्यतो करत नाही, परंतु ते गटारीचं पाणी पर्क्युलेट न होतंय हे फक्त म्हणजे शक्यता रेल्वे प्रशासनाने व्यक्त केल्यानंतर आम्ही पूर्ण ते गटार मागणं अशी एल शेपमध्ये करून समोर ते सराटे शिव पॅलेसपासून ते पुढं काढलेली आहे. त्याच्यामुळे ते जे पाणी निघतंय ते नगरपालिकेचं सांडपाणी नसून ते जे आपलं तळ्यातलं पाणी जे आहे ते पर्क्युलेशननी नॅचरल फ्लोनी ते पाणी तिथं निघतंय. रेल्वे प्रशासनाशी पण मी संपर्क केला होता, तिथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत DM ऑफिसमधले, तर त्यांच्याशी सुद्धा आम्ही नाही का बोललो होतो, तर त्यांनी काहीतरी त्याचं एक DPR तयार केलेला आहे आणि ते पण पाऊस थांबण्याची वाट बघत आहेत. आपल्याला माहिती आहे की आपल्या इथं वंदे मातरम चौकातलं जे रेल्वेचं क्रॉसिंग आहे तर तिथे सुद्धा मागच्या वर्षी त्यांनी दोन्ही बाजूचे ते कॉन्क्रिटीकरण करून घेतलं होतं. थोडक्यात त्याचं कॉन्क्रिटीकरण करणे, त्याचं मेंटेनन्स करणे यासाठी त्यांचे वर्षाचे मेंटेनन्सचे टेंडर पण निघत असतात आणि ते त्यांच्याकडनं होणं अपेक्षित आहे. आम्ही रेल्वे प्रशासनाला वेळोवेळी लिखितमध्ये सुद्धा सूचना केल्या आहेत की नागरिकांना खूप त्रास होत आहे. आता सुद्धा आज रोजी सुद्धा तिथं पाणी खूप म्हणजे असं अगदी फवाऱ्यासारखं.
आहेत, सध्या आहेत.
पाणी आहे.
कारंजासारखं पाणी निघतंय तिथं.
होय.
तर त्यांनी त्यांच्यासाठी निधी मंजूर केलेला आहे, त्यांना पण त्याचं रिपेअरिंगचं काम करायचं आहे, परंतु ते पण पावसाची वाट बघत आहे असं मला त्या अधिकाऱ्यांनी कळवलं होतं.
सांगोला शहरातल्या त्या नूतन इमारती संदर्भात आता कशासाठी थांबले? कारण का नूतन इमारती
ही नगरपालिकेची इमारत.
हां.
त्या संदर्भात आता म्हणजे कशासाठी थांबवले काम आता?
नूतन इमारतीचा विषय असा झालेला होता की निधी मंजूर झाला होता, परंतु 31 मार्च 24 पूर्वी तो खर्च करणं अपेक्षित होता.
हां. हां.
परंतु आपल्याला जे काय नगरपालिकेची इमारतीचं DPR पूर्ण तयार करणं, त्याला मंजुरी घेणं, कारण की त्याचा प्रस्ताव जवळजवळ 10 कोटी 12 कोटीच्या आसपास होता.
हं, हं, हं,
तर ते सगळे टॅक्सेशन पोर्शन पकडून 12 कोटीच्या प्रस्तावाला साधारणपणे चीफ ऑफ इंजिनियर साहेब देत असतात त्याला मंजुरी, तांत्रिक मंजुरी.
हं,
तर चीफ इंजिनियर साहेबांनी त्याला मंजुरी घेत असताना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचे तांत्रिक मान्यतेचे पत्र मागितले होते. तर ते सहपत्र गोळा करणे आणि ते सगळे तांत्रिक मंजुरी घेण्यामध्ये पुष्कळ विलंब झाला. म्हणजे त्याच्यामध्ये साधारणपणे भूमी अभिलेख कार्यालय, त्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग विभाग, त्याच्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता, त्याच्यानंतर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचे सिव्हिल डिपार्टमेंटचे HOD, असे 5 ते 6 विभाग त्याच्यामध्ये इन्क्लूड होते हे सगळं DPR तयार करण्याला.
हं.
याच्यामध्ये लागलेला कालावधी बघता 31 मार्च 24 पूर्वी सदरच्या कामाची आपल्याला सुरुवात करता आली नाही. मग मुदतवाढसाठी आम्ही मागच्या एक वर्षापासून प्रयत्न करत आहोत आणि सांगण्यास आनंद होत आहे की ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा त्या बाबतीत चर्चा करण्यात आली होती आणि इथले लोकप्रतिनिधी, आजी माजी लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्या पूर्ण पाठपुरावा केला आणि आत्ताच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की त्याबाबत विस्तृत चर्चा झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर आता आपण 12 कोटीच्या प्रशासकीय मान्यता जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्याची घेतलेली आहे. तर त्याची आता लवकरात लवकर निविदा प्रक्रिया फायनल झाल्यानंतर ते काम सुरू होईल. साधारणपणे पुढच्या महिन्यात ते काम सुरू होईल असं आपण एक आशा व्यक्त करूया.
ठीक ठीक आहे.
बरं,
वासू चौक ते कैलास नाका जो दुभाजक आहे तिथं अपघाताचं प्रमाण पण वाढलं आहे.
हां. हां.
आणि <clears throat> नागरिकांकडून मध्ये झाडं लावावं असं म्हणून.
हां.
एक तर सुशोभीकरण करा, नाही तर त्याची उंची वाढवा.
हां, हां.
ही अशोक कामठे संघटना जी आहे, सामाजिक संघटना, ती वारंवार मागणी करते, पण त्याच्यावर दुर्लक्ष आहे नगरपालिकेत.
बरं. मला पण ते निवेदन आलं होतं. शहीद कामठे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क केला होता. मी मागे तिथले जे सितारा हॉटेल वगैरेचे जे बोर्ड वगैरे लागले होते ते सुद्धा अतिक्रमणामध्ये काढले होते.
हं,
आता ज्या वेळेस आपला बायपास रस्ता तयार होत असतो तर त्यानंतर ते आतले रस्ते जे आहेत ते त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे किंवा लोकल PWD जे आहे, पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट, त्यांच्याकडे ते हँडओव्हर होणं अपेक्षित आहे. तर आता आपल्या शहरामध्ये 3 वर्षापूर्वी बायपास रस्ता तयार झालेला आहे. त्याच्यामुळं बायपास रस्ता झाल्यामुळं गावातील रस्ता जो आहे तो वाडेगावच्या हद्दीपासून म्हणजे मान नदीच्या पुलापासनं तर मिरजेकडे जाणारा जो आपला अंडरपास आहे तर तिथपर्यंत तो रस्ता त्यांनी डिनोटिफाय केलेला आहे नॅशनल हायवेनी.
हं, हं,
परंतु नॅशनल हायवेकडनं डिनोटिफाय केल्यानंतर स्टेट PWD जे आहे, आपल्या राज्य शासनाचे जे पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट आहे त्याच्याकडे ते रस्ता अद्यापपर्यंत हँडओव्हरची प्रक्रिया त्यांची पूर्ण झाली नाही आहे.
हं.
ते ट्रान्झिशन पिरियडमध्ये फेजमध्ये आहे. नॅशनल हायवेला संपर्क केल्यावर ते म्हणतात की तुम्ही PWला कॉन्टॅक्ट करा. PWला ज्यावेळेस आपण बोललो तर ते म्हणतात की त्यांनी पूर्ण रिपेअर केल्यानंतर हँडओव्हर करणं अपेक्षित आहे. तसं नॅशनल हायवेने टेंडर देखील केलेला आहे, तर त्यांनी रस्ता पूर्ण तयार करून नंतर आमच्याकडे हँडओव्हर करावा. तर आम्ही त्या क्लिष्टतेमध्ये न पडता आम्ही PWDला आता पत्र दिलेलं आहे की ते डिवायडर कमीत कमी तुम्ही नगरपालिकेला हँडओव्हर करा, जेणेकरून ते दुभाजकाचा आम्हाला वापर करता येईल.
हं.
त्याच्यात आम्हाला वृक्षारोपण देखील करायचे आहेत आणि आम्हाला डेकोरेटिव्ह लाईट्स नाही का त्याच्यात लावायचे आहेत. आम्ही NOCसाठी त्याला पत्र दिलेलं आहे. शहीद कामटे संघटनेचे निवेदनाच्या अनुषंगाने सध्या आमचं ते काम प्रगतीपथावर आहे.
सांगोला शहरातील आठवडा बाजारामध्ये जी वाहतुकीची कोंडी होते, त्या संदर्भात प्रशासन काय लक्ष देत नाही?
आठवडी बाजाराचं जे आहे विषय, त्या बाबतीत वारंवार व्यापाऱ्यांकडनं पण भरपूर वेळा सूचना आलेल्या आहेत. शेतकऱ्या पण आपल्याला माहिती आहे की तालुक्यातला सगळ्यात मोठा बाजार रविवारी भरतो आणि तालुक्यातील मॅक्झिमम शेतकरी त्या दिवशी येतात त्यांचा शेतमाल विकण्यासाठी.
हं.
तर ह्या परिस्थितीमध्ये आम्ही पोलीस प्रशासनासोबत सुद्धा संपर्क केला होता. वास्तविक होतं आहे काय की जे नगरपालिकेने आठवडी बाजाराची जे निर्मिती केली होती तर त्या बांधकामामध्ये त्यांचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं की किंवा शेतकऱ्यांचं की ते जे शेड आहे त्याला शेडला थोडी अजून जास्त हाईट पाहिजे होती. सायंकाळी 5, 5:30, 6 नंतर तिथे अंधार पडतो आणि अंधार पडल्यानंतर तिथे मग शेतमाल विक्रीला त्यांना त्रास होतो. सोबतच जे काही ओटे तयार केलेले आहेत तर ओटेमध्ये जे आपल्याला ते खालच्या बाजूला असं 2 बाय 2चं आपण असे ओपनिंग ठेवलेली आहे आणि आतमध्ये शेतमाल ते त्यांना ठेवता येईल व्यवस्थित पद्धतीने असं नियोजित होतं.
होय. हं.
तर त्यांचं म्हणणं आहे की मग तिथं सुद्धा शेतमाल कुजल्यानंतर त्याचा घाणवास येतो. तर ह्या जे तांत्रिक अडचणी आहेत तर त्याच्यावर जर नगरपालिकेने सोल्युशन काढलं तर आम्हाला आतमध्ये बसणं शक्य होईल. मी नवीन ज्यावेळेस आलो होतो 2 वर्षापूर्वी त्यावेळेस मी सुद्धा तिथं प्रयत्न केला होता की आठवडी बाजार हे आतमध्ये भरावा म्हणून.
हं.
मी जवळजवळ 2 ते 3 आठवडे त्याचा म्हणजे आग्रह देखील धरला होता. त्या तिथं ओट्यांना आम्ही क्रमांक दिले होते की ओटे क्रमांक ठरवून आपण आता त्याचे चिठ्ठ्या वगैरे काढू आणि हा आठवडी बाजार आतमध्ये भरू.
बरोबर.
परंतु नागरिकांनी सुद्धा त्यामध्ये थोडंसं नाही का जे काही शेतकरी तिथे विकलेले येतात त्यांनी सुद्धा प्रशासनाला जर सहकार्य केलं तर आपल्याला नक्कीच आठवडा बाजार आतमध्ये भरवता येईल. आता आठवडी बाजाराच्या समोरचा जो आपला रस्ता आहे तर तिथं एक व्यापारी संकुल मंजूर झालेलं आहे दलित वस्ती योजनेअंतर्गत. दलित वस्ती योजनेअंतर्गत व्यापारी संकुल बांधल्यानंतर तर तिथं म्हणजे अजूनच वाहतुकीची अडथळा निर्माण होणार आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळं आगामी काळामध्ये आम्ही थोडंसं लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आणि व्यापारी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन ते आपल्याला आज न उद्या आठवडी बाजार हे आतमध्ये भरल्याशिवाय पर्याय नाही आहे. आता लोक वाहनं तिथंच नाही का पार्किंग करतायत, त्याच्यानंतर ते मटन मार्केटसुद्धा तिथंच येणार आहे.
तिथेच
तर त्याच्यामुळं वाहनतळाचे जी अडचण आहे ती भेडसावणार आहेच. परंतु थोडंसं नगरपालिकेचे जे कर्मचारी आम्ही जवळजवळ 4 ते 5 कर्मचारी प्रत्येक रविवारी तिथं असतात, जे की वाहतुकीची कोंडी निर्माण होणार नाही, सुरळीत पद्धतीने तिथं वाहनं लावण्यात येतील, मोकट जनावरं तिथं उधळी कोणता उधळलं जाणार नाही. अशा नगरपालिकेच्या अखत्यारीत येणारे जे जबाबदारी आहेत ते तरी आम्ही तुर्तास पार पाडत आहोत. परंतु लवकरात लवकर आम्ही पोलीस प्रशासनाला विश्वासात घेऊन आणि पोलिसांच्या मार्फत थोडंसं आठवडी बाजाराचं नियोजन करणार आहोत.
सांगोल्यातले क्रीडा संकुल जे आहे मैदान आपलं, तिथेही फार दुर्लक्ष आहे. चिल्लाराचं प्रमाण वाढलेलं आहे. सगळं काय खेळायसाठी मैदान असं राहिलेलं नाही.
हां.
मुबलक नाही आहे, फक्त ग्राउंडच.
अस्वच्छता आहे सगळी.
मग काय त्याच्यावर तजवीज काय करणार आहात का?
झुडपं
तालुका क्रीडा संकुल हे वास्तविक तालुका क्रीडा संकुल समिती यांच्या अखत्यारीत येतं. तालुका क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष आमदार महोदय असतात आणि त्याचे पदसिद्ध सदस्य हे तालुका क्रीडा अधिकारी असतात. त्या समितीचे पदसिद्ध सचिव हे तहसीलदार साहेब असतात. तर त्याच्यामुळं ह्या समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही ते मुद्दे घेणार आहोत, कारण की शहरामध्ये नागरिकांना फिरण्यासाठी किंवा खेळण्यासाठी असं मोठं ग्राउंड नाही आहे. तर मी तरी पाहतोय की मागच्या 2 वर्षापासून तालुका क्रीडा संकुलच्या जे काही तक्रारी येत आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. वास्तविक उन्हाळ्यामध्ये त्या ट्रॅकवर पाणी मारण्याचा विषय होता. नगरपालिकेने विनामूल्य मागच्या 2 वर्षापासून धूळ होऊ नये म्हणून आम्ही नाही का त्या ट्रॅकवर पाणी मारतोय. नगरपालिकेचे टँकर एकतर उन्हाळ्यामध्ये झाडं जगवणं महत्त्वाचं आहे आणि काही टंचाईचे जे आपले वाड्या वस्त्या आहेत, आपल्या शहरामध्ये साधारण 13 वाड्या वस्त्या आहेत, तर तिथं सुद्धा उन्हाळ्यामध्ये बोर आटतात, विहिरीचं पाणी कमी होतं, जनावरं आपल्याला नाही का छावण्यामध्ये पाठवायची सुद्धा कधी कधी वेळ येते. तर अशा दुष्काळी तालुक्यातील परिस्थिती हाताळताना आम्हाला नागरिकांना पेय पाणी आणि झाडं जगवणं ही प्राथमिकता असताना धुळीमुळे लोकांना त्रास होऊ नये, श्वसनाचे आजार निर्माण होऊ नये म्हणून नगरपालिका तालुका क्रीडा संकुलच्या बाबतीत त्या अधिकाऱ्यांशी कुठलाही पत्रव्यवहार न करता आम्ही आमच्या पद्धतीने तिथं पाणी मारून देतोय. कधी रोज रोज सुद्धा मारावं लागतंय, कधी एक दिवसाआड सुद्धा मारावं लागतंय. तर तशा पद्धतीने आम्ही तिथं काम करतोय. आत्ताच आम्ही वृक्षारोपणाचा ते कार्यक्रम घेतला होता नगरपालिकेने, तर ते सुद्धा ते झाडं नगरपालिका जगवते. तिथं काँग्रेस गवत आणि चिलाराचं प्रमाण आलं होतं, ते सुद्धा आम्ही केलेलं आहे. म्हणजे आमच्या विभागाकडे ते त्याची जबाबदारी नसताना सुद्धा नागरिकांच्या येणाऱ्या तक्रारीला आपण संवेदनशील आहोत आणि नागरिकांना विनाकारण ह्या विभागाकडे पत्रव्यवहार करा, त्या विभागाकडे पत्रव्यवहार करा असं न सांगता आमच्या परीने जितकं करता येईल तितकं आम्ही करतोय. आमच्या वृक्ष प्राधिकरणच्या मार्फत आम्ही तिथं आता त्या गाजर गवतावर राऊंडअपचा सुद्धा फवारा मारून घेतलेला आहे की जेणेकरून ते जळून तरी जाईल आणि लोकांना त्याचा त्रास होणार नाही. काँग्रेसची सुद्धा खूप लोकांना ॲलर्जिक असते, तर त्या ॲलर्जिक गाजर गवतावर सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत. आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून मी तालुका क्रीडा अधिकारी मॅडम आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की आपल्या शहरामध्ये एकमेव जे आहे क्रीडांगण, त्याची किंमत कमीत कमी तिथं ग्रीन जिमचे साहित्य किंवा जे आपल्याला म्हणजे कमी दर्जा कमी खर्चामध्ये जे करता येईल तितक्या तरी सुविधा मिळाव्या अशा अपेक्षा व्यक्त करतो.
क्रीडा टॉयलेट बाथरूम पण अस्वच्छ आहेत.
मुळात ते तालुका क्रीडा संकुल आमच्या मालकीचं नाहीच आहे.
सांगोला शहराच्या
आम्हाला तिथं नाही का काही काम करायचं असेल तर एक तर त्यांच्या LOCची आवश्यकता आहे किंवा त्यांच्या विभागामार्फत सुद्धा खर्च केला जातो. जसं जिल्हा क्रीडा संकुल आहे जिल्हा पातळीवर, तसं प्रत्येक तालुका क्रीडा संकुल सुद्धा तालुका स्तरावर आहे. त्याच्यासाठी वेगळ्याने त्याचा एक हेड आहे, त्याच्यावर निधी सुद्धा येत असतो. तर ते सुद्धा आपण एकदा त्या कार्यालयाला संपर्क करून त्यांच्याकडनं पण माहिती घ्या ना की सांगोला शहरामधील सांगोला तालुका क्रीडा संकुलचे नेमकं काय काय कामं होत आहेत. एकदा जनतेसमोर सुद्धा ते विषय येईल की नेमकं कामं काय काय होत आहेत. आम्ही नगरपालिका आमच्या स्तरावर जितकं करता येईल तेवढं आम्ही करत आहोत, परंतु आम्ही त्याच्यावर डायरेक्ट खर्च करू शकत नाही आमची मालकी नसल्यामुळं.
चिंचोली रोडचा जो अनधिकृत डाळिंब विक्रीचा विषय आहे, त्याच्यावर तुम्ही काय?
हां. एक निवेदन मागच्या आठवड्यातच प्राप्त झालं होतं. वासूद रोडला आम्ही त्या दिवशी डॉक्टर धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जे काही वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला होता, तर त्या दिवशी आपल्या मार्फतीनेच ते दिलेलं आहे. आम्ही आता त्यांना शेवटचं एक अल्टिमेटम दिलेलं आहे 72 तासाचं. आम्ही इकडं आपल्याला APMCला कॉन्टॅक्ट केला होता. मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यांकडनं आम्हाला तसं काही समर्पक उत्तर नाही आलं. ते म्हणले की नाही ठीक आहे, आम्ही चर्चा करू, माहिती घेऊ. परंतु मी या शहरामध्ये किरकोळ विक्री बाहेर कुठेही अलाउड करणार नाही. आपलं जे काय घाऊक विक्री आहे ती पणनच्या कायद्यानुसार ती मार्केट कमिटीच्या एरियामध्ये होणं अपेक्षित आहे. मी त्यांना शेवटचा आता 3 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि सोबतच मान्य पोलीस निरीक्षकांना सुद्धा पत्र दिलेलं आहे की नगरपालिका त्यांच्यावर कारवाई करणार आहे, आपलं योग्य तो पोलीस बंदोबस्त त्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावा. तर त्याच्यामुळे ते वाहतुकीचे जे काही अडचणी आहेत, स्वच्छतेचे जे काही अडचणी आहेत आणि परप्रांतीय असल्यामुळं काय कधी कधी कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न ऐरणीवर येतो. तर त्याच्यामुळं आता त्यांना 3 दिवसापेक्षा जास्त कालावधी आम्ही देणार नाही. त्यांना जे काही करायचं त्यांनी मार्केट कमिटीच्या आवारामध्ये त्यांची घाऊक विक्री करावी. खरेदी विक्रीचे व्यवहार रस्त्यावर करणं गैरकायदेशीर आहे.
सांगोला शहराच्या नवीन विकास योजनेचा काय आराखडा आहे का?
सांगोला नगरपालिकेचा विकास आराखडा मूलतः 2015मध्ये मंजूर झालेला आहे. त्या विकास आराखड्यामध्ये विकास आराखड्यातील मोठाले रस्ते सोडण्यात आलेले आहेत आणि आरक्षणाची जागा सोडण्यात आलेल्या आहेत. तर परंतु त्यावेळेस जे काही आर्थिक तरतूद जी करण्यात आली होती ते आज रोजी जे काही रेडी रेकनर रेट आहे, जे आपलं शीघ्रगणक तक्ता आपण जे म्हणतो, तर त्याच्यासोबत मॅच होत नसल्यामुळं आपल्याला आरक्षण विकसित करणं, आरक्षणाचे भूसंपादन करणं आणि खाजगी वाटाघाटीद्वारे शेतकऱ्यांना किंवा जमीन मालकांना त्याचा मावेजा देणं हे सध्या शक्य होत नाही आहे. आम्ही शासनाची एक UD6 नावाची योजना आहे, ज्यामध्ये 50% अनुदान आणि 50% कर्ज मिळतं. तर त्याच्यामध्ये आम्ही फंड रेझिंगचा प्रयत्न करत आहोत. सदर याच्यातनं जर आम्हाला जर पुरेसा निधी उपलब्ध झाला शासनाकडनं तर लवकरात लवकर आम्ही जे काय प्राधान्यक्रम ठरवलेला आहे आरक्षण विकसनाचा, तर त्याच्यामध्ये नक्कीच आरक्षण विकसित करणार आहोत.
सांगोला शहरासाठी पिण्याचा पाणी पुरवठा सध्या कसा केला जात आहे?
नगरपालिकेच्याकडनं पाणी पुरवठा जे होत आहे तर ते इसबावी म्हणून एक गाव आहे पंढरपूरला लागून, तर ते आपल्या भीमा पात्र जे आहे चंद्रभागेचं पात्र, तिथून आपण सन 2014पासनं UIDSSMT योजना आणि 1991 पासून जुनी पाणी पुरवठा योजना याच्यातून मागच्या 35 वर्षापासून ते पाणी आपण शहराला देत आहोत. साधारणपणे आपल्याला 30 ते 32 किलोमीटरचं लिफ्टिंग आहे. ते पाणी अशुद्ध पाणी ज्यावेळेस आपल्या शहरामध्ये येतं तर पंढरपूर रोडला आपण त्याच्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये त्याच्यावर प्रक्रिया करतो. सदा जलशुद्धीकरण करत असताना सुरुवातीला त्याचं एरेशन केलं जातं, त्याच्यानंतर त्याचं क्लोरिनेशन केलं जातं, त्याला ब्लिचिंग पावडरचा डोस दिला जातो, क्लोरीन गॅसचा डोस दिला जातो आणि नंतर मग त्या पाणी जे आमचं साठवण टाकी आहे तर त्याच्यामधून शहरातील 11 मुख्य ज्या आपण त्याला ESR म्हणतो, म्हणजे एलिव्हेटेड सर्व्हिस रिझर्वायर, उंच टाक्या. तर 11 उंच टाक्यांमध्ये ते पाणी भरलं जातं आणि 11 उंच टाक्यांमधून आपण शहरातील लोकांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न करतो. साधारणपणे वाढती लोकसंख्या पाहता आपल्याला आज रोजी एक दिवसाआड पाणी द्यावं लागतंय आणि एक दिवसाआड पाणी देत असताना मला सांगण्यास आनंद होत आहे की solapur जिल्ह्यामधील आपली एकमेव नगरपालिका आहे जी एक दिवसाआड पाणी देत आहे.
हं.
आपण कालांतराने दररोज पाणी देण्याचं सुद्धा आहे नियोजित, परंतु त्यासाठी आपल्याला आपल्या साठवण टाकीची क्षमता वाढवावी लागणार आहे. आपल्याला जे आपण पंढरपूरवरून पाणी उचलतोय त्याची सुद्धा आपल्याला क्षमता वाढवावी लागणार आहे. आणि ज्या टाक्या आहेत, उदाहरणार्थ आता चांडोलवाडीसारखं आपलं एक वाडी आहे, मोठी लोकसंख्या आहे, परंतु ते लोक आज सुद्धा म्हणजे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा त्यांना नगरपालिकेचं स्वच्छ स्वच्छ पाणी भेटत नाही आहे. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी वारंवार त्या बाबतीत आम्हाला ते गोष्ट लक्षात आणून दिली आहे. आम्ही चांडोलवाडीचं सुद्धा एक DPR तयार केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही चांडोलवाडीला एक वेगळी टाकी आणि त्याला वेगळं पाणी सप्लाय असं साधारण 10 ते 11 कोटी रुपयाचा आम्ही नवीन एक प्रोजेक्ट घेत आहोत. तर त्याच्या सांगोला शहरांना त्याच्या बाबतीत मला अभिमान वाटत आहे की नागरिकसुद्धा दुष्काळी तालुक्यात असून सुद्धा या तत्कालीन लोकप्रतिनिधींचं दूरदृष्टी म्हणा किंवा इथल्या प्रशासनातील जे कोणी माझ्या पूर्वी झालेले अधिकारी म्हणा, आपल्याला शुद्ध पाणी एक दिवसाआड मुबलक प्रमाणात मिळत आहे. लोक त्या बाबतीत म्हणजे व्हॉल्युमेट्रिक वॉटर सिस्टीम आहे, म्हणजे एकमेव अशी नगरपालिका आहे आपल्या पूर्ण जिल्ह्यामधील की जिथं वॉटर मीटरवर पाणी दिलं जातं. इतर सर्व शहरांमध्ये 1 इंची, अर्धा इंची, पाऊण इंची, वाणिज्य किंवा घरगुती या पद्धतीने फिक्स त्यांना पाणीपट्टी येते. परंतु आपल्याकडं जितका वापर तितकं पाणीपट्टी या तत्वानुसार नाही का आपण लोकांना जितकं म्हणजे वीज देयक जसं असतं तसं आपल्या पाण्याचं देयक सुद्धा आपण घेत आहोत. पाणीपट्टी आपल्याकडं व्हॉल्युमेट्रिक पद्धतीने दिलं जातं आहे.
ओके, धन्यवाद.
घरकुल संदर्भात काय?
नगरपालिकेच्या वतीने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी रमाई घरकुल योजना आणि इतर लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजना शहरी हे राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या टप्पा 1 पूर्ण झालेला आहे. 2015 पासून तर जवळजवळ 2024 पर्यंत टप्पा 1 होता आणि मागील वर्षीच माननीय नरेंद्र मोदीजी आपल्या देशाचे पंतप्रधानांनी सुद्धा प्रधानमंत्री आवास योजना 2.0 शहरी हे लॉन्च केले आहे. तर त्याच्यामध्ये आपण जे पहिला जो आपला टप्पा होता तर त्याच्यामध्ये आपण साधारणपणे 262 लोकांना घरकुलाची दिली होती. आता 2.0 जे सुरू झालेलं आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा साधारणपणे 42 ते 43 लाभार्थी जे आहेत तर त्यांच्या आम्ही पहिला DPR तयार केलेला आहे. तर आपल्याला अडचण ही जात आहे की शहरामध्ये येलो झोनचं प्रमाण आता कमी झालेलं आहे आणि ग्रीन झोन जास्त आहे. ग्रीन झोन हा प्रामुख्याने शेती विभागामध्ये येतो आणि ते फक्त शेती वापर करण्यासाठी त्याला अनुज्ञेय आहे. तर त्याच्यामुळं आपल्याला तिथं घरकुलाला बांधकाम परवानगी द्यायला किंवा रेसिडेन्शियल वापर आपण अधिकृत देत नाही.
आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ज्या घरांना बांधकाम परवानगी आहे त्याच घरांना आपल्याला 2.5 लाख रुपयापर्यंत घरकुलासाठी अनुदान अनुज्ञेय आहे. तर आपण आता एक नवीन एक योजना आणत आहोत की ज्याच्यामध्ये ग्रीन झोनमधलं जे क्षेत्र आहे तर त्याला कशा पद्धतीने येलो झोनमध्ये आणता येईल आणि त्याची पण एक टक्केवारी आहे की इतके इतक्या टक्केवारीपेक्षा जास्त जर तिथं बांधकाम झाले असतील किंवा शेती वापर नसेल तर शेती वापर व्यतिरिक्त जर असेल तर त्याला येलो झोनमध्ये कसं कन्वर्ट करता येईल. याला एक मधला मार्ग असा आहे की 40 गुंठेपेक्षा जास्त जर क्षेत्र असेल तर फार्म हाऊस नावाची कन्सेप्ट आहे, तर त्या फार्म हाऊसचे बांधकाम परवानगी देण्यासाठी किमान 40 गुंठे क्षेत्र असणं आवश्यक आहे. परंतु ज्याला 2.5 लाख रुपये अनुदान पाहिजे तो बेघर आहे आणि त्याला भारतात कुठेही त्याचं घर नाही आहे, तर हे थोडंसं आम्हाला ते फार्म हाऊस कन्सेप्टमध्ये ह्याला 1 आणि 2 गुंठ्याचे जे क्षेत्र आहे तर त्याला बांधकाम परवानगी देणं अवघड जात आहे. याला एकच पर्याय आहे की जो ग्रीन झोन आहे त्याला लवकरात लवकर येलो झोनमध्ये कशा पद्धतीने त्याला कन्वर्ट करता येईल आणि येलो झोनमध्ये मग रेसिडेन्शियल वापर अनुज्ञा असल्यामुळं आपल्याला घरकुलाची जी योजना आहे त्याला जास्त चालना देणं शक्य होईल.
सांगोला.